आंघोळ कर.
मी म्हणलं बापूचा दोघात कधी पटतंय का नाही.
मला म्हणतात मगाच्या आंघोळ काय करा नाही, हिंडतोय कुठं पण. आता तिकडे जाऊन बघून आलो, इकडे बघून आलो, आता दिसा नाही तर मी काय करू?
हा नाही गावली का?
आज ती कोंबडी घेऊन गेली.
आम्हाला जायचं लग्नाला, त्याच्यामुळे लग्नाची तयारी डिस्कशन चालली.
ती गाडी आणून द्यायला त्याला धुयाला लागेल, पुसायला लागेल.
काय झालं?
लय कामाची असले म्हणे बाया जाऊ ती. ते म्हणतात ना, ती कोणती वहिनी, ती गोपी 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 भाऊ असती एक, सून कपटी असती आणि एक चांगली असती.
ते तुम्हालाच माहिती आता, मला तर नाही माहिती काय.
नाही, तुम्ही सिरियल बघा, त्यातली गोपी गोपी भाऊ आणि तिची जावं दुसरी कोणती?
हा हा मला काय माहिती.
नाही नाही, तुम्हाला सगळ्या सगळे हा बाकी नाही नाही, त्या गोपीची जाव कोण दुसरी?
दुसरी जाव म्हणजे बक्की बक्की राशी कुत्र सुद्धा वळखलं.
राक्षी. ओके ओके, राक्षी आहे ना. बघा बघा मित्रांनो, वहिनीच्या सगळ्यात ती राक्षी आहे ना, राक्षी म्हणजे तुम्ही, म्हणजे मी लय कामाची असं आव्हानणारा तुम्ही, आणि गोपी भाऊ म्हणजे
हा बर या माघारी 10 वाजस्तवर, म्हणजे आम्हाला लाकडीला जायला.
बाकी गोपी भाऊ म्हणजे अश्विनी.
हो
अय, चाय कुठे अण्णा? अण्णा
चावी घरात असेल.
या घेऊन.
म्हटलं आमच्या बापूचं काय चाललंय बघाव. आमचं बापू सकाळ सकाळ रिसनी घेऊन आले तर हो का. ह्याच्यात तांदूळ आणि गहू ते मिळतं ती आपलं कुपनावचं.
आण.
या माघार 10 10:30 वाजता या, मग जाईन आम्ही. सगळं चाललंय, कपडे हे धुवायच्यात, गुरांना खायला टाकलं. ओ बापू तर झोपले तो. <laughs> आता काय करणार बाबा, का मग झोपलाय बापू?
का? अरे सरदार होतो, आताच आलोय.
तुला रात्री
या इकडं.
हा, ये इकडे तू.
आमच्या देवाची देवपूजा ही मस्तपैकी झाली या छान. आणि आता किती वाजले बापू? आणि का झोपलाय बापू आता?
8:45.
का झोपलाय?
आताच आलोय, आंघोळ केली आणि झोपलो. दाऱ्या होतो रास्ता.
रासार होता का?
11 वाजल्यापासून 7:30 वाजतो ते आता झोपलोय.
हा
आता आणायचंय मकवान जाऊन गैला.
हा मग
आणि मग काय झोपून देते का नाही आमचे राजू काकी काय माहिती.
काय राजू काकीचं काय डोकं धरायचंय होय?
अरे येड या.
मकवान काढायला जायचंय आणि म्हणली बापूल घेऊन जात्यात.
मला मकवान मारून टाकते का? हो. जाऊ द्या, असू द्या कसं.
चला नाही झोपा झोपा थोड्या वेळ चला. चार्जिंगला जायचं होतं, त्यांचा सकाळ सकाळ हापमूड झाला. अण्णा गाडी लाव चार्जिंगला, गाडीत चार्जिंग नाही. हो ह्यांनी तर ग नुसता हुरसुळाच आणलाय आम्हाला, काय खरं नाही ग. हो त्या हरभरे अरे लांब खेळा ना, झाकून ठेवलाय आणि त्याच्यावरच.
झाली माझी. म्हणलं आता
धार काढून आणली आणि दुधू मांजरीला वाटायचंय, तिथं कालवा चाललाय. थांब बाई, तुला वाटायचंय, सगळ्याला वाटायचंय. आता धार काढून आणली, आता दूध ठेवायचं, मग मांजरीला दूध वाटायचं, मग दूध घालाय जायचं.
हो.
आता आमच्या अजून चूल पेटवायची, पण वांग मस्तपैकी केलंय हो.
खरवांग खरवांग.
खरं वांग केलंय. तेल बघा कसं का चटा चटा वाजतंय उगं नुसतं. हलवा किती एकदा, माझा हात गुतलाय आता.
खरवांग. ठीक हलवते असं.
खाली लागला आता कसं छान असं वांग केलंय.
नाही.
कांदा टोमॅटोची गिरवी केली, कांदा टोमॅटो कोथमीर लसूण
सांबर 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 वांग्याचं सांबर. आणि अशी तरी बाग वांग केले आणि भाकरी आता चुरून खायचं.
कढीपत्ता मस्तपैकी उगं नुसता. कसं खायचं?
चुरून बाजरीची भाकर आणि वांग एकदम छानपैकी केले.
चुरून. होय,
या म्हणलं पोटभर जेवली का नाही मग संध्याकाळपर्यंत ह्यांना भुका लागायच्या.
छानपैकी ना. हा हाता का <laughs>
संध्याकाळचं कवा जेवायला चाला.
चालली तयारी आता. मी पण आता गुरांना खाय टाकलं, दूध गाळते ना, कपडे धुवून टाकते म्हणजे उरकायला.
हा उरक उरक तुझं
आता चाललाय स्वयंपाक.
चाल.
लग्न लग्न लांब आहे तिकडं कुठं, बुरुड बुरुड नगर, आलिया नगरच्या तिकडं कुठं आहे.
आता भाकरी करते लगेच. कुठं?
आलिया नगर, आलिया नगर कुठं आलं काय माहिती.
होय, नगरपासून पुढं आहे का?
पुढं का मागं मलाच माहीत नाही, मला तिकडची गावच माहीत नाही.
होय.
ती बघत्यात मॅपवर किती वाजले अजून किती नाही.
हां हां.
हळदी साखरपुडा रात्रीच झालाय वाटतं.
होय.
लग्न असं चाललंय.
हां
बापू झोपल्या तर.
झोपले.
ती येस तर भाऊजी मकवान आणाय जायचंय की टायली घेऊन, ते गाडी घेऊन मोठी. त्याच्यामुळे अण्णा दूध घालायला जा, चल. चला म्हणलं सकाळचा एक थोडासा हुडी होऊनच जाऊन द्या. दूध घालायला जायचंय, चला. दूध तो आंघोळ केली असेल तर दूध घालून पाठदिशीने आला असता ना. पप्पांचा व्हिडिओ एडिटिंग चाललाय तवर मग पप्पा करते.
बस केवढं वांग.
लय झालं,
झालं का? मी आंघोळ करतो.
जा बडा बडा ये आंघोळ करून.
होय का? शिजायचंय पण अजून.
नाही बाद झालं. अयो
मीठ टाकायचं राहिलं की सगळं झालं पण.
टाका की
हो.
काय. चल चल तुला ठेवती दूध आधी. चल बया, चल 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 लवकर. कसली मळली गे पांढऱ्याची काळीच होऊन आली. कुठं गेलती लोळाय काय जणू सारा फपोटाच घेऊन आली या. हो बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
काय वराडती दुधासाठी कुणाचं काय तर कुणाचं काय.
चला. सगळ्याच बघावं लागतंय.
सारखी प्रत्येकाने आमच्यासाठीच वरडाय. झाला आम्ही दोघी जणी मरायला लागलो ह्यांच्या पुढं पुढं करू करू.
असं.
कुत्र्यांनी बघायचं भाकरीसाठी, माणसांनी बघायचं भाकरीसाठी, गुरांनी खायासाठी, मांजरांनी दुधासाठी.
आत्या काय हं. चला आता. उरकायचं करायचं.
सारखी पुरवावं लागतंय सगळ्याला. अरे आम्हाला काय अंगाला माती राहीना आमच्या.
माती लागा ना असं म्हणा की.
ती काय मातीच म्हणती लागाला.
काहीतरी लागले वैरणीच तिथं.
अंगी लागा ना आम्हाला खाल्लेलं.
परपंच आपण वाढवलाय. सुद्या तर बाय.
कशी चिपली इथं.